नमस्कार. रविवार तीस जून दोन हजार चोवीसच्या बाजार गप्पांमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय Quant फंडच्या निमित्ताने. Quant फंडच्या निमित्ताने मी क्वांटम म्हटलेलं नाही, मी Quant म्हटलंय. आपल्या देशामध्ये या दोन्ही नावांचे म्युच्युअल फंड कार्यरत आहेत. Quant फंडही आहेत आणि क्वांटम फंडही आहेत. इथेच त्यांच्यातलं साम्य सम सुरू होतं किंवा संपतं अशातला भाग नाही. इतर अनेक म्युच्युअल फंडांच्या तुलनेमध्ये यांचा एक फंड म्हणून त्यांच्याकडे उपलब्ध असलेला निधी म्हणून यांचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे, हेही त्या दोघांच्यातलं साम्य आहे. पण त्यांच्याजवळ असलेल्या गुंतवणूकयोग्य रकमेचं प्रमाण इतर काही म्युच्युअल फंडांच्या तुलनेत जरी कमी असलं तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या गुंतवणूकदारांना दिलेला आकर्षक परतावा हेही त्या दोघांच्यातलं साम्य आहे. पण आज Quant फंडच्या निमित्ताने असा विषय घ्यायचं कारण म्हणजे तुमच्यापैकी अनेकांना याची कल्पना आहे की काही दिवसांपूर्वी आपल्या देशातल्या नियंत्रक संस्थांनी Quant फंड आणि त्यांचे पदाधिकारी यांच्यावरती धाड घातली आहे आणि त्यांच्यावरचा आरोप असा आहे की ज्या फ्रंट रनिंगला सेबीनं कायद्यानं, नियमानं, म्युच्युअल फंडच्या आचारसंहितेनं बंदी घातली आहे त्याच्या सदृश्य असे काही व्यवहार Quant फंडच्या पदाधिकाऱ्यांनी केलेत का आणि त्याचा परिणाम भला आणि बुरा आजपर्यंत Quant फंडनी दिलेल्या गुंतवणुकीच्या परताव्यावर, ज्याला आपण रिटर्न्स असं म्हणतो किंवा इन्व्हेस्टमेंट रिटर्न्स असं म्हणतो, याच्यावर झालाय का, याची तपासणी या नियंत्रक संस्था करणार आहेत. मुळात फ्रंट रनिंग म्हणजे काय असतं याचा विचार करू. हे फ्रंट रनिंग म्हणजे थोडंसं पेट्रोल व्हॅन सारखं आहे. हे असं की जशी आपल्याला कल्पना आहे की या विविध मोठमोठ्या राजकीय नेत्यांची जेव्हा दौरे सुरू असतात तेव्हा त्यांचे मार्ग सुकर करण्यासाठी, त्यांना ट्रॅफिकचा त्रास होणार नाही याच्यासाठी त्यांच्या समोर काही पोलीस व्हॅन्स जातात. त्यांच्या सायरनमुळे तो रस्ता क्लिअर व्हावा आणि तिथे संबंधित बंदोबस्ताला ठेवलेल्या मंडळींना ज्या मंत्र्याच्या आगमनाची अपेक्षा आहे, उत्कंठा आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल, त्यांची वाहन आता लवकरच इथनं जाणार आहे याची पूर्वसूचना देणं हे त्या खरं म्हणजे पेट्रोलिंग व्हॅनचं काम असतं. अशाच पद्धतीनं त्या त्या फंडांच्या खरेदी विक्रीचे निर्णय घेण्याच्या आधी याची माहिती संपूर्ण बाजाराला असत नाही, कारण असे निर्णय अंमलात आणल्यानंतर संबंधित म्युच्युअल फंडांनी स्टॉक एक्सचेंजेसला त्याची माहिती पुरवावी आणि स्टॉक एक्सचेंजेस आणि संबंधित म्युच्युअल फंड यांनी आपल्या वेबसाईटवरती ती ताबडतोबीनं जाहीर करावी असा तो नियम आहे.
पण प्रत्यक्ष या निर्णयाची कारवाई होत असताना किंवा कार्यवाही होत असताना खरेदी आणि विक्री दोन्ही अर्थाने या निर्णयाशी संबंधित अशा व्यक्ती या माहितीचा विचार करत किंवा त्याचा गैरफायदा उठवत आपल्या वैयक्तिक भूमिकेमध्ये, अगदी फंड एवढी नसली, कदाचित काही वेळेला तशी असूही शकते, पण अशा रकमेची आपल्या वैयक्तिक भूमिकेमध्ये प्रत्यक्ष फंडच्या निर्णयाची कार्यवाही होण्याच्या आत खरेदी किंवा विक्री, काही वेळेला दोन्ही करणं, याला फ्रंट रनिंग असं म्हणतात. अगदीच समांतर उदाहरण द्यायचं झालं तर ज्याला आपण एरवीच्या वातावरणामध्ये इन्सायडर ट्रेडिंग असं म्हणू, अशा पद्धतीचा हा गुन्हा किंवा कृती आहे की एकंदरीतच ज्याची माहिती सार्वजनिक नाही अशा वैयक्तिक भूमिकेमध्ये त्या निर्णयाशी संबंधित असलेल्यांकडून किंवा असल्यामुळे मिळालेल्या माहितीच्या आधारे बाजारात व्यवहार होण्याच्या आधी आपल्या वैयक्तिक भूमिकेत व्यवहार करणं, याला जसं इन्सायडर ट्रेडिंग म्हणतात, त्या इन्सायडर ट्रेडिंगची एक भूमिका म्हणजे फ्रंट रनिंग आहे. अगदीच काटेकोर फरक करायचा झाला तर इन्सायडर ट्रेडिंग करणारी व्यक्ती कंपनीशी किंवा त्या फंडशी संबंधित असेलच असं नाही. आता उदाहरणार्थ कंपनीचे संचालक असतील, कंपनीचे ऑडिटर्स असतील, इतरही कंपन्यांची काही मंडळी असतील, व्हेंडर्स असतील, यांना जर त्या निर्णयाची माहिती असेल आणि त्यांचा थेट संबंध कंपनीच्या व्यवहारांशी असेलच असं नाही, पण या माहितीच्या आधारावरती त्यांनी त्या त्या कंपनीच्या शेअर्सची खरेदी विक्री करणं, याला इन्सायडर ट्रेडिंग असं म्हणतात. पण फ्रंट रनिंगमध्ये मात्र ते करणारी व्यक्ती पूर्णपणानं त्या निर्णयाशी जास्त जवळून संबंधित असेल असं गृहीत धरलं जातं. असा काहीसा तांत्रिक फरक फ्रंट रनिंग आणि इन्सायडर ट्रेडिंगमध्ये आहे. आज मितीला हा गुन्हा शाबित झालेला नाही. अधिकृत आरोपपत्र अशा अर्थानं Quant फंड बद्दल कोणतीही कारवाई आज मितीला निदान हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना झालेली नाही. असं आहे का याची पूर्व तपासणी इतकंच त्याचं स्वरूप मर्यादित आहे. परंतु त्याच्यावरून जी उलटसुलट चर्चा आपल्या देशात सुरू आहे या निमित्तानं बाजार गप्पांचा हा विषय घेणं हे मला महत्त्वाचं वाटतं. खरोखरच आपल्या देशात सर्वार्थानं म्युच्युअल फंड ही एक संकल्पना रुजणं, लोकप्रिय होणं याचा इतिहास शेअर बाजाराच्या तुलनेमधला अलीकडच्या काळामध्ये आहे. जवळजवळ एकोणीसशे नव्वदचं दशक उजाडेस्तोवर आपल्या देशात सर्वार्थानं सगळ्यांना माहिती असलेला एकमेव म्युच्युअल फंड म्हणजे यू टी आय किंवा युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया. म्हणजे त्याची परिस्थिती अशी होती की त्या unit sixty four, master share, master gain या त्यांच्या सुरुवातीच्या योजनांमुळे अक्षरशः म्युच्युअल फंड हा शब्द माहिती नसताना सुद्धा म्युच्युअल फंड ही संकल्पना लोकांच्या घरादारातच नव्हे तर मनामनात पोचवण्याचं काम करणं याचं संपूर्ण श्रेय हे यू टी आय किंवा युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाला जायचं.
एकंदरीतच I D B I, L I C, U T I या तीन संस्था औद्योगिक वित्त सहाय्य किंवा डेव्हलपमेंट फायनान्शियल इन्स्टिट्यूशन किंवा डी एफ आय म्हणून कार्यरत असत. त्यावेळेला आजच्या इतका शेअर बाजार आपल्या देशामध्ये चलनामध्ये नव्हता, अस्तित्वात होता परंतु लोकप्रिय नव्हता. आणि मग जिथे शेअर बाजारातल्या दुय्यम बाजारात किंवा सेकंडरी मार्केटमध्ये उलाढाली होत नव्हत्या तेव्हा प्रायमरी मार्केटचं आजच्या इतकं प्रस्थ असण्याची शक्यताच नव्हती. त्यामुळे उद्योजकांना त्यांच्या भांडवल निधीची उभारणी करण्यासाठी L I C, I D B I आणि यू टी आय कडे आपली प्रपोजल्स देणं आणि त्यांनी दिलेल्या कर्जाच्या आधारावरती आपला व्यवसाय करणं याच्या वाचून गत्यंतर नव्हतं. काळाच्या ओघात म्हणा किंवा स्व लॉर्ड स्वराज पॉलने डी सी एम आणि एस्कॉर्ट्स ताब्यात घ्यायचा केलेला प्रयत्न म्हणून म्हणा, या दोन घटनांनंतर एकोणीसशे ऐंशीच्या मध्यापासून या वित्त संस्थांनी शेअर्सच्या बरोबरीने नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचर्सही द्यायला सुरुवात केली किंवा नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचरच्या बरोबरीने शेअर्सची सुरुवात केली आणि त्यातून या संस्थांच्या गुंतवणुकीचा कार्यक्रम सुरू झाला. काळाच्या ओघामध्ये यू टी आयनं मास्टर शेअर, मास्टर गेन सारखे अत्यंत मोठे I P O, हल्लीच्या परिभाषेत एन एफ ओ हे बाजारात आणले. ऐंशीच्या दशकामध्ये मास्टर शेअरला आणि मास्टर गेनला प्रत्येकी नऊ हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला होता, हे गणित लक्षात घेऊ. आणि त्यातून सरकारी नियंत्रणाखाली असलेली किंवा सरकारी प्रोत्साहनाने चाललेली अशी संस्था स्वतःच्या नफ्याचा विचार करून किंवा न करून गुंतवणूकदारांचं चांगभलं करणारी, यातनं म्युच्युअल फंड या संकल्पनेची पाळं मुळं किंवा बीज आपल्या देशात रोवली गेली. एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये ज्या आर्थिक सुधारणांचा कारभार सुरू झाला त्यातनं अनेक सार्वजनिक बँकांनी त्यांचे म्युच्युअल फंड आपल्या बाजारामध्ये आणले. त्याच वेळेला खाजगीकरण, जागतिकीकरण, उदारीकरण यांच्या संकल्पनातून अनेक विदेशी वित्त संस्थांनी आपल्या देशातल्या काही वित्त संस्थांच्या बरोबरीनं भागीदारी करत अनेक म्युच्युअल फंड आपल्या देशात सुरू केले. अत्यंत थोडक्यात अशा स्वरूपामध्ये आपल्या देशातल्या म्युच्युअल फंडचा विचार करावा लागेल. मग पूर्णपणानं स्वदेशी असलेले, काही प्रमाणात स्वदेशी आणि काही प्रमाणात परदेशी अशी मालकी असलेले, काही प्रमाणात पूर्णपणानं सार्वजनिक बँकांच्या ताब्यात असलेले, काही प्रमाणात पूर्णपणाने पब्लिक लिमिटेड परंतु एन बी एफ सी असलेल्या, सरकारी आश्रयाखाली नसलेल्या अशा संस्थांचे असे नानाविध स्वरूपाचे म्युच्युअल फंड आणि त्याच्या नानाविध स्वरूपाच्या योजना या आपल्या देशामध्ये आहेत. आज मितीला सुमारे एक हजार वेगवेगळ्या म्युच्युअल फंड योजना आपल्या देशात कार्यरत आहेत असं मानलं जातं.
या एक हजार योजना जवळजवळ सुमारे चाळीस पन्नास पेक्षा जास्त म्युच्युअल फंड हाऊसेस आपल्या देशात चालवत आहेत. साहजिकच या सगळ्यांचा कारभार जरी सेबीच्या नियंत्रणाखाली असला, त्याबद्दलचे कायदे कानून जरी सगळ्यांकडे सारखे असले तरी प्रत्येकाचं त्याचं त्याचं असं स्पेशलायझेशन आहे. आणि या स्पेशलायझेशनमध्ये वेळोवेळी सेबीनं केलेल्या नियमानुसार, वेळोवेळी म्युच्युअल फंडांनी आपण एस आर ओ म्हणून निर्माण केलेल्या नियमांनुसार यांचा कारभार चालू असतो. पण त्यातही शेवटी ज्याचं त्याचं एक वैशिष्ट्य असतं. काही जण हे बॅलन्स्ड ॲडव्हान्टेज फंडमध्ये जास्त चांगलं काम करतात, काही जण हे लिक्विड फंडामध्ये काम जास्त चांगलं करतात. म्हणजे एकंदरीतच गुंतवणूक योग्य रकमेचा आकार हा एका निकषावरती म्युच्युअल फंडच्या वेगवेगळ्या श्रेण्या आपल्या देशात कार्यरत आहेत. त्याचबरोबरीनं त्यांची कार्यपद्धती अशाही दृष्टिकोनातनं विचार करता येईल. Quant फंड असं नाव किंवा शैली हे केवळ नावापुरेसं नव्हे, तर ते त्यांच्या कार्यशैलीवरून पडलेलं नाव आहे. एकंदरीतच कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीमध्ये कमीत कमी मानवी हस्तक्षेप करत केलेली गुंतवणूक पद्धत याचा अर्थ Quant आहे. पूर्णपणाने वेगवेगळ्या कंपन्या स्वतःचा पोर्टफोलिओ याचं डिजिटायझेशन करून, संगणकीकरण, प्रत्येक निर्णयाला असलेली पार्श्वभूमी ही कमीत कमी मानवी हस्तक्षेपातून जास्तीत जास्त संगणकीय विश्लेषणावर आधारित असे घेतलेले निर्णय याला Quant फंड असं म्हणतात. गमतीचा भाग असा की जिथे कमीत कमी मानवी हस्तक्षेप असावा असं त्याचं वैशिष्ट्य आहे, अशाच प्रकारच्या म्युच्युअल फंडावरती फ्रंट रनिंगच्या शंकेची सुई जावी याच्यासारखं व्यधतो व्याधाचं दुसरं उदाहरण नाही. अशा सुया येऊ नयेत आणि अशा पद्धतीनं आपली कार्यपद्धती होऊ नये म्हणून खरं म्हणजे यांत्रिक आधारावर, तांत्रिक विश्लेषणावर पूर्णपणाने जोर देत काम केलं जातं. आणि तरी सुद्धा शेवटी प्रत्यक्षात पैशाची ट्रान्सफर करणं, त्या निमित्तानं त्या निर्णयाला ऑथरायझेशन करणं, त्या निर्णयाचं सेबी आणि इतर सर्वच ऑडिट आणि इन्स्पेक्शन, कंप्लायन्स आणि ट्रॅक रेकॉर्डसाठी डॉक्युमेंटेशन करणं, याच्यामध्ये या ना त्या स्वरूपामध्ये निर्णय होताना, निर्णय अंमलात आणताना आणि निर्णयानंतरही मानवी हस्तक्षेप हा पूर्णपणाने अधिकृत आहे. त्याच्यामध्ये आज मितीला तरी आपल्याकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग केलेला नाही. माणसाची जागा आज मितीला म्युच्युअल फंडमध्ये रोबोनी घेतलेली नाही. त्यामुळे या ना त्या स्वरूपात, या ना त्या प्रमाणात हा मानवी हस्तक्षेप हा अपरिहार्य आहे.
आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चाहूल लागत असताना अशी चौकशी होणं हे एका अर्थानं सांकेतिक आहे आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय Quant फंडच्या निमित्ताने असा आहे. इथं एक गुंतवणूकदार म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की खरं सांगायचं म्हणजे याचं सार्वत्रिकीकरण मला करायचं नाही, पण या ना त्या स्वरूपामध्ये ही शंका Quant फंडच्या बरोबरीनं इतरांबद्दलही घेता येईल का याचा विचार मनोमन करण्याची नितांत आवश्यकता आहे. आणि आजपर्यंतचा म्युच्युअल फंडच्या कारभाराचा आणि त्याच्यावरती असलेल्या सेबीच्या नियंत्रणाचा इतिहास पाहिला तर ज्या वेळेला एखाद्या म्युच्युअल फंडवरती अशी कारवाई किंवा तपासणी सुरू होते त्यावेळेला अशा इतर अनेक म्युच्युअल फंडांच्या अनेक योजनांची ही तपासणी या ना त्या स्वरूपामध्ये, या ना त्या प्रमाणात, या ना त्या काळात सेबी करत असते हे लक्षात घेऊ. करोनाच्या काळामध्ये फ्रँकलिन टेम्पल्टन म्युच्युअल फंडनं जेव्हा अचानक त्याच्या सिक्स लिक्विड सहा लिक्विड स्कीम्स त्यांचा कारभार बंद केला त्यावेळेला सगळ्याच म्युच्युअल फंडांच्या सगळ्याच लिक्विड स्कीमची झालेली तपासणी हा अगदी अलीकडच्या काळातला याचा पूर्वासुरी आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येकच निर्णयाची, प्रत्येकच तपासणीची चर्चा होत असते अशातला भाग नाही, परंतु जेव्हा एखादी संस्था त्या मायक्रोस्कोप खालती येते किंवा तपासणीच्या अंडर आहे असं कळतं, अंतर्गत आहे असं कळतं, त्यावेळेला त्या म्युच्युअल फंडच्या सगळ्याच योजनांबद्दल गुंतवणूकदारांच्या मनामध्ये साशंकता निर्माण होते, ही गोष्ट नक्की. म्हणजे एकंदरीतच पतपेढीची चर्चा झाली म्हणून त्याच्या समोर जशा रांगा लागतात तसं Quant फंडचं रिडम्पशन होतं का याचा विचार करावा लागेल. म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय Quant फंडच्या निमित्तानं. Quant फंड सारख्या गोष्टीचा विचार एका दुसऱ्या बाजूनही करावा लागतो. या व्हिडिओच्या सुरुवातीपासून जे मी म्हणतोय की Quant फंड सारख्या कल्पनांमध्ये ॲसेट अंडर मॅनेजमेंट किंवा गुंतवणूक योग्य रकमेचं प्रमाण हे अत्यल्प असतं. अशा वेळेला त्याच्यामध्ये एखाद्या विशिष्ट मोठ्या वैयक्तिक किंवा संस्थात्मक गुंतवणूकदारांनी गुंतवलेला पैसा हा फार मोठ्या प्रमाणावरती असतो. म्हणजे मुळातच रक्कम कमी आणि त्यातल्या एखाद्या व्यक्तीचं प्राबल्य, त्यामुळे त्या एखाद्या व्यक्तीनं जर आपली गुंतवणूक पूर्णपणे किंवा निदान अंशतः जरी काढायचं विचार मनामध्ये आणला तरी ती जितकी त्या कंपनीच्या किंवा म्युच्युअल फंडच्या परफॉर्मन्सवरती विपरीत घटना ठरू शकते तितकीच ती परसेप्शनमध्येही घडू शकते. आणि त्यातही विशेषतः ज्या वेळेला म्युच्युअल फंडच्या ए एम सीचं फार मोठ्या प्रमाणावरती कन्सॉलिडेशन होत असल्याची चर्चा सुरू असते त्यावेळेला तर अत्यंत चुकीच्या काळात म्हणजे एकादशीच्या घरी शिवरात्र म्हणावं असं किंवा दुष्काळात तेरावा महिना म्हणावं असं ही तपासणी होते आहे का याचा विचार करू.
प्रत्यक्षात आत्ताच्या मितीला यातनं Quant फंडचा फार मोठा विपरीत परिणाम आर्थिकदृष्ट्या होईल अशातला भाग नाही. पण उद्या जर तपासणीमध्ये ह्या बातम्या खऱ्या ठरल्या आणि हे संपूर्ण व्यवहार रद्दबातल करण्याचा निर्णय सेबीनं घेतला तर काय होईल, या भीतीपोटी, या शंकेपोटी अनेक व्यवहार तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य गुंतवणूकदार करतात का आणि मुळात ते त्यांनी करावेत का याचा विचार करू. तुम्ही जर फार मोठ्या प्रमाणावरती धाडसी असाल आणि या भूमिकेच्या किंवा या भीतीच्या साशंकतेच्या पलीकडे जाण्याची आपली मानसिक तयारी असेल आणि काही काळ थांबण्याची ही तयारी असेल तर एक शक्यता मात्र देत राहतं की अशा भूमिकेमध्ये ज्या वेळेला Quant फंडच्या काही योजनांमध्ये रिडम्पशनचं प्रमाण आणि दबाव वाढू शकतो त्या प्रमाणातनं त्यांची एन ए व्ही कमी होईल. मग मी जर थोडा जास्त काळ थांबायची तयारी असेल, थोडी जास्त जोखीम पत्करायची तयारी असेल तर ज्याचा पोर्टफोलिओ स्टेबल राहिलाय, स्टेडी राहिलाय, अशा Quant फंडच्या स्कीम्सचा येणाऱ्या काळात नव्यानं गुंतवणूक करण्याकरता मी विचार करू शकतो का? अशी ही संधी हा बाजार देतो का? विशेषतः आपल्या शेअर बाजाराचे निर्देशांक हे वरच्या पातळीवरती स्थिरावत असताना अशा गोष्टींचा जरूर विचार करावा. आणि म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय Quant फंडच्या निमित्तानं मनपूर्वक धन्यवाद.